शिवसेनेचा रोजगार मेळाव्यात भर पावसात युवक युवतींची तोबा गर्दी. मूल चंद्रपूर जिल्ह्यात उच्च शिक्षित बेरोजगार युवक युवतींना रोजगाराची संधी मिळावी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मूल शहरामध्ये शिवसेना चंद्रपूर जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांच्या मार्गदर्शनात भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन नवभारत कन्या विद्यालय मूल येथे करण्यात आले होते. या मेळाव्यात देशातील पन्नासपेक्षा अधिक उद्योगसेवा आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील नामवंत कंपन्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी शेकडो युवक युवतींना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाला भर पावसात हजारोच्या संख्येने युवकांची तोबा गर्दी होती. युवक युवतींनी संदीप गिरे यांचे आभार मानले.
रोजगार मेळावा आपण मूलमध्ये आयोजित केला होता.
आमचा उद्देश ज्या आपला देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो, पण सगळ्यात मोठ्या अडचणी आपले मुलं सगळे शिक्षित असूनसुद्धा त्यांच्या हाती रोजगार नसल्यामुळे आम्ही शिवसेना माननीय बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उद वाढदिवसानिमित्त युवकांच्या हात हाती रोजगारा रोजगार देण्याच्या उद्देशाने हा रोजगार मेळावा मूल इथं म्हणून आयोजित केला होता. आणि आपल्याला माहिती आहे का गेल्या आठ दहा दिवसापासून पावसाची म मारा एकदम चारी बाजूनं सुरू नंतर सुद्धा सुद्धा भरपूर युवकांनी युवतींनी आपल्या ह्या का कार्यक्रमाला हजेरी लावली आहे आणि सगळ्यांचे आता जॉब आपण लेटर त्यांना देणं सुरू केलेलं आहे आणि या चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मी सगळ्या युवकांना युवतींना मनापासून धन्यवाद करतो.
सौरभ गुप्ता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेळावा जाहीर करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये मला मी गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तिथे मला दोन कंपनीमध्ये ऑफर लेटर मिळालेला आहे. एक आहे बोरॅक्स आणि दुसरी आहे मदरसन्स. आणि त्याकरते मी शिवसेना करते तर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
तर्फे इथं भव्य रोजगार मेळावा ठेवण्यात आला होता आणि मी government engineering college of Chandrapur इथून आला. त्यामुळे माझा इथं चार कंपन्यामध्ये सिलेक्शन झाला. पहिली जे कंपनी आहे ते बोरॅक्स संभाजीनगरची आहे. त्यानंतर मदरसन ही पुण्याची कंपनी आहे आणि एक आहे ते टाटा कंपनी, ही सुद्धा पुण्याचीच आहे.